रक्षाबंधन निमित्त खास आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर नमस्कार, मी मंजुळा पाटील, मंजुळाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालता लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया. जून जुलै महिना सुरू झाला की मार्केटमध्ये अननस यायला सुरुवात होते. अननसचं ज्यूस, अननसचे काप तर तुम्ही नेहमीच खात पीत असणार, पण आज अननसची परफेक्ट बर्फी कशी करायची तेही अगदी कमी साहित्यात व घरातल्याच साहित्यांपासून आपण ही बर्फी आज बनवणार आहोत. चला तर मग तर सर्वप्रथम आपल्याला अननसची साल काढून त्याचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. अननस कट करायचा हे एक टेन्शनचंच काम असतं, पण अगदी सोप्या व सहज पद्धतीने अननस कसा कट करायचा या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आपल्याला आता दोन वाट्या अननसचे काप घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथं जी वाटी किंवा कप काही पण जे मेजरिंगसाठी घेता तीच वाटी आपल्याला बाकीचं सगळं साहित्य मेजरिंग करायला वापरायचं आहे. मी तुम्हाला रेसिपी करता करता साहित्य काय काय केवढं केवढं लागणार हे मी तुम्हाला सांगत जाईन, किंवा साहित्याची डिटेल लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकलेली आहे, तीही तुम्ही चेक करू शकता. आता अननसची अशी बारीक प्युरी करून घेतल्यावर आपल्याला पॅनमध्ये चमचाभर तूप घालून लो फ्लेमवरच तुम्हाला आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स आपल्याला नंतरला सजावटीसाठी लागणार आहेत. रोस्ट केल्यामुळं आपल्या ड्रायफ्रूट्सचा जो एक क्रिस्पीपणा असतो ना, तो खूप छान आपल्या बर्फीमध्ये लागतो. आता साधारण दोन मिनटं रोस्ट करून झाली की आपण हे ड्रायफ्रूट्स एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालून एक दोन मिनटासाठी लो फ्लेमवरच परतून घ्यायचा आहे. रव्याचा थोडा कलर चेंज झाला की आपण रवा एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी दूध लागणार आहे. इथं मी अर्धी मलाई आणि अर्ध दूध घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मलाई नसेल तर तुम्ही पूर्ण दूध पण घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मिल्क पावडर, त्यासोबतच अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालून मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं पण घालून घेऊ शकता. आता एक दोन मिनटं परतून झालं की आपण जो भाजून घेतलेला रवा होता तो सुद्धा यामध्ये घालून असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. या पुढची प्रोसेस पण मी दाखवणार आहेच, पण त्या अगोदर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जे की अगदी फ्री असतं. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. आता साखरसुद्धा एक दोन मिनटासाठी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया.
आणि त्यानंतर आपण जी पायनॅपलची प्युरी केली होती तीसुद्धा घालून घ्यायची आहे. आता प्युरी घातल्यानंतर आपलं मिश्रण थोडं असं पातळ होतं, पण जसजसं शिजेल तसतसं हळूहळू यातला रवा सगळं मॉइश्चर सोक करून घेतं आणि जशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी तशीही हळूहळू बनत जाते. आता थोडक्यात जाणून घेऊया अननस खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात. अननस रोज खाल्ल्याने आपली इम्युनिटी तर वाढतेच, त्यासोबतच यामध्ये असलेल्या भरपूर मॅग्नेजमुळे आपल्या हाडांसाठी सुद्धा ते खूप फायदेशीर ठरतं. अननसमुळे आपली स्किनसुद्धा ग्लो होण्यास मदत होते आणि त्यासोबतच याच्या सेवनाने आपल्या शरीरामध्ये कॅन्सर होण्याची भीतीसुद्धा कमी होते. जर तुम्हाला याच्या फायद्यांबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही अजून माहिती मिळवू शकता. आता लो फ्लेमवरच साधारण दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर किती थिक झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला चमचाभर वेलची पूड आणि त्यासोबतच फ्लेवर येण्यासाठी मी तीन चार ड्रॉप्स व्हॅनिला एसेन्सचे इथे घातलेले आहे. जर तुमच्याकडे असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, हे टोटली ऑप्शनल आहे. त्यासोबतच रंग येण्यासाठी आपल्याला अर्धा चमचा हळद दोन चमचे दुधामध्ये मिक्स करून घालायची आहे. इथं मी तुम्हाला फूड कलर वापरायला सांगणार नाही, कारण कृत्रिम रंगापेक्षा केव्हाही नॅचरल रंग हा चांगला. हवं तर तुम्ही चार पाच कांड्या केशरच्या कोमट दुधामध्ये भिजवून यामध्ये घालू शकता. आता या स्टेजला आपल्याला चमचाभर तूप याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. आणि आता साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर किती छान थिक झालेलं आहे आणि हे आता हळूहळू कढई पण सोडत आहेत. याचा अर्थ की आपलं मिश्रण हे बनून तयार होत आहे. आता आणखी एक दोन मिनिटासाठी फक्त आपल्याला हे मिश्रण असं शिजवायचं आहे. आता दोन मिनिटानंतर गॅसची फ्लेम ही बंद करायची आणि असंच हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता दहा ते पंधरा मिनिटानंतर पुन्हा गॅसची फ्लेम ऑन करायची आणि मीडियम फ्लेमवर साधारण पाच मिनिटासाठी पुन्हा आपल्याला मिश्रण हे असं परतून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं पहिलेपेक्षा किती घट्ट व छान असं फुलून आलेलं आहे. ही स्टेप नक्की करा, याने आपली मिठाई परफेक्ट बनून तयार होते. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि मिश्रण सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता ज्याच्यामध्ये तुम्ही सेट करणार आहात त्याला थोडं तेल किंवा तुपाने असं ग्रीस करून घ्या आणि आता मिश्रण आपल्या ह्याच्यामध्ये ओतून सेट करून घेऊया. मिश्रण गरम आहे त्याच्यामुळे स्पॅच्युला किंवा एखादी वाटी घेऊन तुम्ही मिश्रण असं सेट करून घेऊ शकता. आता वरून डेकोरेट करण्यासाठी मी सुरुवातीला जे ड्रायफ्रूट फ्राय करून घेतले होते ते घालून हलक्या हाताने असं सेट करून घ्यायचे. आता रूम टेम्परेचरवर एक ते दोन तासासाठी किंवा फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवून द्या.
तर इथं बघू शकता, दोन तासासाठी मी बर्फी ही बाहेरच सेट करायला ठेवली होती. अगदी परफेक्टरित्या ही बनवून तयार झालेली आहे. आता कट करून घेऊया. बाहेर आठ ते दहा दिवसासाठी आणि फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवसासाठी सहजरित्या टिकणारी ही बर्फी येणाऱ्या रक्षाबंधनला, सणासुदीला ही बर्फी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी जमली की नाही मला हे नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर मी इथं बर्फी तुम्हाला तोडून दाखवते. आतून पण बघा किती छान परफेक्टरित्या ही बनली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चांगलं खा, स्वस्त रहा. Bye bye.